सो बघू शकता मच्छीवाला आपल्या दरवाजामध्ये आलेला आहे. सो हा रेग्युलर मच्छीवाला आहे, आपल्याकडे डेली येतो. त्याला फोन केला की हा मग मच्छी घेऊन येतो. तर हा एक आता गाणं तुमच्यासमोर साजरा करणार आहे. सो चला तर ऐकूया आपण यांचं गाणं. बोलो.
घेऊन सी जा रे ताजा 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 तो चिकना मावरा माझा.
दादा ताजा ताजा चिकना. सो नमस्कार मित्रांनो, मी गौरव रोगे, SAVANGADI आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सो बऱ्याच दिवसांनी आज पुन्हा एकदा रेसिपीचा ब्लॉग मी बनवतो आहे. तर आत्ताच मच्छीवाला आलेला, तर आईनी कोळंबी वगैरे घेतलेली आहे. सो आज मी तुम्हाला कोळंबी फ्रायचा ब्लॉग दाखवणार आहे. तर चॅनलवर कोणी नवीन असेल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करा, कारण की मला अशीच प्रेरणा मिळत आहे नवीन नवीन ब्लॉग्स बनवण्यासाठी. सो चला तर मग सुरुवात करूया आपल्या कोळंबी फ्रायच्या रेसिपीला. तर इकडे आई आता कोळंबी साफ करून घेते, होऊ शकता इकडे अशा प्रकारे कोळंबीचे धागे असतात ते काढायचे असतात. इकडे आईने कोकम घेतलं आहे, आता कोकम आई लावून घेणार आहे कोळंबीवरती संपूर्ण असं. हे आईने कोकमाचा रस पिळून घेतलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये आई सर्व कोकम लावून घेणार आहे. सोबतच इकडे तिखट, मीठ, हळद आणि कोथिंबीर वाटून घेतलेली आहे. तर इकडे आई आता सर्व मसाले वगैरे लावून घेते सर्व. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर इकडे आता आईने सर्व मसाले वगैरे लावून कोळंबी मॅरिनेट करून ठेवलेली आहे. दहा ते पंधरा मिनटं आता आम्ही ठेवणार आहोत, नंतर मग पुढच्या रेसिपीला सुरुवात करू. तर इकडे आता आईने तेल ओतून घेतलेलं आहे, होऊ शकता इकडे. आता कोळंबी फ्रायसाठी सुरुवात झालेली आहे. सो अशा रीतीने तेल पसरवून घेते आई.
इकडे आता आईने तांदळाचं पीठ आणि रवा घेतलेला आहे. सो याच्यामध्ये आता मगाशी जी मॅरिनेट करून आपण ठेवलेली कोळंबी ती आता चांगली याच्यामध्ये एकजूट करून घेणार आहे. आणि आता अशा प्रकारे आई कोळंबी फ्राय करते, बघू शकता इकडे. तो खिडकीवरती इकडे कावळा बघू शकता, तो पण वाट बघतोय कधी कोळंबी फ्राय होते याची. तो त्याला पण देणार आहे कोळंबी. तर अशा रीतीने कोळंबी आता परतून घेतली आईने, म्हणजे दोन्ही साईडला चांगली प्रकारे ती भाजून जाईल. तो बघताय. तर अशा रीतीने इकडे कोळंबी फ्राय तसेच शिंपल्यांचे कालवणसुद्धा इकडे बघू शकता तुम्ही. सो लास्टच्या व्हिडिओमध्ये मी शिंपल्यांचं कालवण दाखवलेलं, सो आता त्यामुळे मी दाखवलं नाही. सो कोळंबी फ्रायचा हा छोटासा व्लॉग मी आज दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर आजचा कोळंबी फ्रायचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर अजूनही कोणी नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. सो भेटूया मग अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.